नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उदया श्रावण शुक्रवार आणि उद्या नागपंचमी आलेली आहे. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. कालसर्पदोष, अडचणी, संकटे नष्ट होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही 3 वस्तू आहेत त्या टाकून आंघोळ करायला विसरायचं नाही. तर श्रावण महिन्याची सुरुवात झाली की 5व्या दिवशी नागपंचमी हा सण येत असतो. नागपंचमीला महिला हातावर मेहंदी, त्याचप्रमाणे झोका, त्याचप्रमाणे महिला साजशृंगार करतात, नवीन वस्त्रे, नवीन कपडे घेतात. तर हा नागपंचमीचा सण महिला खूप आनंदाने साजरा करत असतात. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा आपल्याला ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. कालसर्पदोष, अडचणी, संकटे नष्ट होईल. आपल्या घरामध्ये कालसर्पाचा दोष आहे किंवा पितृदोष आहे किंवा अनेक अडचणी आहे, वारंवार येत आहे, आपले संकट संपत नाही आहे, आपल्याला 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे, अशा ह्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर बघा, नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. तर हा उपवास कसा करावा याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. नागपंचमीच्या दिवशी कोणत्या भाज्या आपण खाऊ नये, कोणते अन्न खावे, कोणते कामे करू नये याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तर आपल्या नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये नागाची प्रतिमेची पूजा करायची आहे. लाह्या, त्याचप्रमाणे कच्चं दूध आणि त्याचप्रमाणे आपल्याला दिंडेचं नैवेद्य या दिवशी दाखवायचं आहे. या दिवशी आपल्याला चुलीवर तवा ठेवायचा नाही, लोखंडी भांड्यामध्ये आपल्याला स्वयंपाक करायचा नाही. आपण जर रानात राहत असाल तर शेतामध्ये शेतकऱ्याने या दिवशी नांगर चालू नये, खुरपू नये, खांदू नये. त्याचप्रमाणे सुई दोऱ्याने काही शिवू नये. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला घरामध्ये काही कोणत्या वस्तू चिरायच्या नाही, सुरीने देखील कोणतीही वस्तू आपल्याला चिरायची नाही. या दिवशी कोणत्याही झाडाला आपल्याला इजा करायची नाही. त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्या छोट्या मोठ्या व्यक्तींना अपशब्द बोलू नये. या सर्व गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. श्रावण महिन्याची सुरुवात झाली की व्रतवैकल्याला देखील सुरुवात होते. तर सर्वात अगोदर 5व्या दिवशी श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी हा सण साजरा केला जातो. नागपंचमी साजरी करणं म्हणजे आपल्या महिलांना या नागपंचमीच्या दिवशी झोका खेळतात, हातावर मेहंदी काढतात आणि अनेक साजशृंगार करून नागपंचमी सण साजरा करतात, वारुळाची पूजा करतात, नागदेवतेच्या प्रतिमेला नैवेद्य दाखवतात. तर अशा ह्या सर्व गोष्टी तर आपल्याला उद्या करायच्याच आहे. त्याचप्रमाणे उद्या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. आपल्या घराला खूप कखर पितृदोष आहे किंवा कालसर्पदोष आहे, खूप अडचणी येत आहे, संकट येत आहे, 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे, तर ते नष्ट होण्यासाठी ह्या सर्व वस्तू आपल्याला टाकायच्या आहे. सर्वात अगोदर सकाळी उठल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आपल्याला सकाळी 8च्या आत आंघोळ करायची आहे. तर त्या उठल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला भोलेनाथ शंकरांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. तीर्थक्षेत्र जाऊन विशेष स्थितीला आंघोळ करण्याला खूप महत्त्व आहे. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरी थंड पाण्याने आंघोळ करायची आहे. थंड पाणीने आंघोळ करणं शक्य नसेल तर गार तुम्ही कोमट पाण्याने आंघोळ करायची आहे. तर सर्वात अगोदर आंघोळीच्या पाण्यामध्ये कापराची अर्धा तुकडा वडी आपल्याला टाकायची आहे. भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम, तो जर नसेल तर तुम्ही जो कोणता कापूर पूजेसाठी आपल्या घरामध्ये वापरतात तो कापूर आपल्याला घ्यायचा आहे. कापूर हा नकारात्मकता आपल्या घरातील जे काही दोष आहे ते दूर करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे आपल्याला थोडासा कापूरचा तुकडा आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. त्याचप्रमाणे काळे तीळ आपल्या घराला कालसर्पदोष किंवा पितृदोष लागलेला आहे तो पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. त्यांनी आपल्या घरातील दोष, पितृदोष लागलेला आहे, कालसर्पदोष आहे ते नष्ट व्हायला मदत होतात. तर आपल्या घरातील कालसर्पदोष दूर व्हावा म्हणून आपण कोणतेही या दिवशी वाईट कामं करू नये, सापाला इजा करू नये किंवा कोणताही साप दिसेल तर त्याला मारू नये. अशाने आपल्या घरात आपल्याला लागलेले कालसर्पदोष नष्ट होतात किंवा तुम्ही जर सापाला मारले किंवा इजा केली तर त्या कालसर्पदोष आपल्याला लागत असतो. तर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध हे नागाला आपण अर्पण करत असतो. कच्चं दूध हे महादेवाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला कच्चं दूध हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. नागपंचमीला कच्च्या दुधाला खूप महत्त्व दिलेलं आहे, त्यासाठी तुम्ही कच्चं दूध टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना एक चूक तुम्ही ही करायची नाही की आंघोळ करत असताना नागपंचमीच्या दिवशी तुम्ही केस धुवायचे नाही, कारण की आपण केस जर धुतले आपले जे काही केस गळतात तर ते केस नागाच्या तोंडात जातात, त्यामुळे आपल्याकडून खूप मोठं वाईट काम होतं. तर आपण नागपंचमी दिवशी चुकून आंघोळ करत असताना केस धुवायचे नाही, ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. तुम्ही आदल्या दिवशी किंवा भावाच्या उपवासाच्या दिवशी केस धुतले तरी चालेल, पण नागपंचमीच्या दिवशी चुकून केस धुवायचे नाही. त्याचप्रमाणे बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. तर सर्वात अगोदर उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर पाणी घेऊन आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. आणि आपल्याला आंघोळ झाल्यानंतर वस्त्र परिधान करून आपल्याला वारुळाची पूजा, आपल्या घरात जी नागाची प्रतिमा आहे किंवा आपण भावाचा उपवास असतो त्यावेळेस ते नाग जे चित्र लावतो त्या चित्राची पूजा करायची आहे. लाह्या, आगाडा, कच्चं दूध अर्पण करायचं आहे. आणि वारुळाला जाताना लाह्या, कच्चं दूध, आगाडा, हरळ, आपल्याला हळदी कुंकू, तांदूळ घेऊन जाऊन वारुळाची देखील पूजा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी 2 दिवस पूजा करतात, भावाच्या उपवासाच्या दिवशी देखील करतात आणि नागपंचमीच्या दिवशी देखील करतात. पण ज्यावेळेस तुम्ही नागपंचमीच्या दिवशी वारुळाची पूजा करणार आहेत किंवा प्रतिमेची पूजा करणार आहात तर तुम्ही दिंड नैवेद्य दाखवायला विसरू नका. दिंड म्हणजे काय, तर आपण तो पूर्णापासून आणि कणकेपासून उकड घेऊन बनवलेला नैवेद्य असतो, तो हा नैवेद्य आपल्याला वारुळाला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या तीन वस्तू टाकून तुम्ही आवर्जून आंघोळ करा. नागपंचमी दिवशी तुम्ही चुकूनही केस धुवू नका. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.